नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस वाहतूक विभागाचे राज्य प्रमुख माननीय मिलिंद कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगली कार्यालयात सदिच्छा भेट दिली असता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब व सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय मल्लिकार्जुन मजगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाहतूक विभागाच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस वाहतूक विभागाचे राज्यप्रमुख माननीय मिलिंद कांबळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, माननीय नगरसेवक हरिदास पाटील, कुपवाड शहर अध्यक्ष तानाजी गडदे, प्रमुख सचिव डॉक्टर शुभम जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल सांगली शहर अध्यक्ष दत्ता पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.